नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील Laxmichya pavlani थोडं तुझं आणि थोडं माझं तसेच ठरलं तर मग या मालिकांच्या एकत्रित भागात प्रेक्षकांना जबरदस्त ट्विस्ट आणि थरारक क्षणाची मालिका पाहायला मिळणार आहे. या भागात आपण पाहतो की राहुल पूजावर हल्ला करतो, मात्र पूजा धैर्य दाखवून त्याच्या हाताला चावते आणि तिथून पळून जाते. राहुल तिचा पाठलाग करत एका अंधाऱ्या रूममध्ये पोहोचतो. तिथे त्याला एक स्त्री दिसते आणि तो समजतो की ती पूजा आहे. तो म्हणतो, आता तू माझ्या हातातून वाचू शकत नाही, हाच तुझा शेवट, आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो. पण स्त्री स्त्री मा मागे वळून पाहते आणि ती असते कला. कलाला पाहताच राहुल घाबरून जातो. त्याचवेळी गायत्री आणि मैफत लोक तिथे येतात आणि मिळून कलाचं अपहरण करून तिला एका खोलीत बंद करून ठेवतात. दुसरीकडे सायली, अर्जुन, अद्वैत आणि मानसी हे चौघं कलाचा शोध घेत असतात. ते जंगलात आणि इतर ठिकाणी तिच्या मागावर असतात, पण कला कुठेच सापडत नाही. त्यामुळे सर्वजण चिंतेत आणि घाबरलेले दिसतात. आता प्रश्न असा आहे की कला स्वतःचा जीव कसा वाचवू शकेल हे जाणून घेणं खूपच उत्कंठावर्धक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.